सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, 25/6/2025 रोजी मुलाखतीची निवड यादी लागली. सदर मुलाखतीमध्ये काही आपल्या मित्रांचा त्या ठिकाणी निवड झाली, तर काही मित्र 1-2 मार्कांसाठी त्यांचा नंबर हुकला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सदर मुलाखत यादीमध्ये किती cut off लागला, म्हणजे कितीपर्यंत मेरिट खाली आलं, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो cut off पाहणार आहेत हा संवर्गनी हा cut off पाहणार आहेत. मित्रांनो बघा, एकूण 1861 व्यवस्थापनातील 8556 रिक्त पदांपैकी 8264 पदांसाठी 12,966 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमांसाठी एकूण 71,802 प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आलेली आहे. सदर सूचना ही पवित्र पोर्टलवर देण्यात आलेली आहे. मग आता आपण प्रत्येक संवर्गाचा cut off म्हणजे शेवटी कमीत कमी किती मेरिट आलं हे आजच्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. सर्वात पहिले बघू आपण, पहिला संवर्ग आहे जनरल, म्हणजे अर्थातच ओपन. ओपन संवर्गाचं मेरिट हे 112 आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे ज्यांची निवड झाली ते सर्व आपले मित्र 112 मार्काच्या पुढे आहे किंवा एखादा मार्क कमी जास्त राहू शकतो. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो SC संवर्ग. SC संवर्गाचा cut off हा 98 मार्क्सवर आलेला आहे. 98 मार्कच्या पुढच्या सगळं मित्रांची आपली निवड झालेली आहे. पुढचा संवर्ग आहे मित्रांनो ST संवर्ग. बघा, ST संवर्गाचे उमेदवार कमी जास्त जागा असतात, त्यामुळे या ठिकाणी ST संवर्गाचा cut off हा 76 गुणांवर आलेला आहे मित्रांनो. पुढचा संवर्ग बघूया मित्रांनो, OBC संवर्ग. OBC संवर्गामध्ये अनेक जाती येत असतात, तरी OBC संवर्गाचा cut off हा 110, म्हणजे हा जो cut off देत आहात मित्रांनो हा आपण महिला नाही, नंतर माजी सैनिक नाही किंवा इतर अंशकालीन कोणतंच नाही, पण हा सर्वसाधारण OBCचा cut off दिलेला आहे मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं बघूया मित्रांनो, VJA संवर्ग. VJA संवर्गाचा cut off हा 87 गुणांवर आलेला आहे मित्रांनो. पुढचं बघूया आपण NT ब. NT ब या संवर्गाचा cut off हा 101 गुणांवर आलेला आहे. पुढचा संवर्ग आहे NT क, म्हणजे NT स या संवर्गाचा cut off हा 111 गुणांवर आलेला आहे. पुढचा आहे मित्रांनो NT ड. NT डचा cut off हा साधारणतः 107 गुणांवर आलेला आहे मित्रांनो. त्याच्या पुढचा संवर्ग आहे SBC. SBC संवर्गाचा cut off हा 102 गुणांवर आलेला आहे या मुलाखत निवड यादीमध्ये. पुढचा आहे मित्रांनो SEBC. SEBC या संवर्गाचा cut off हा 103 मार्कापर्यंत आलेला आहे. पुढचा आहे मित्रांनो EWS. EWS या संवर्गाचा cut off बराच कमी खाली आलेला आहे, तो आहे 87 गुणांवर. मित्रांनो, हा जो cut off घेतलेला आहे हा मराठी माध्यम आणि या ठिकाणी सर्वसाधारण cut off आहे, यामध्ये विषयानुसार नाही. तसेच या ठिकाणी माध्यमसुद्धा फक्त मराठीच घेण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो सर्व याद्यांची पडताळणी करून cut off घेतलेला आहे. नजर चुकीने एखादा यादी नजरेखालून गेल्याची राहून गेली असेल तर 1-2 मार्क फक्त मागे पुढे राहू शकतं. तर यावरची सर्व उमेदवारांची निवड झालेली आहे. आता पुढच्या यादीमध्ये 1-2 मार्कांनी संधी हुकलेल्या मित्रांना संधी मिळते का नाही हे पुढेच पाहावं लागेल. धन्यवाद मित्रांनो.